हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर 2 दिवस झालं पॅकिंग चालू होती सामानाची. त्याच्यानंतर मग काल गेलो होतो आम्ही घराची क्लिनिंग करायला, जिथे आम्ही शिफ्ट होणार आहेत, म्हणजे रेंटने राहणार आहेत त्या घराची क्लिनिंग करायला. तर बरेच कमेंट पण आल्या तुमच्या. सो ते काही कमेंट्स, काही त्याचे काही प्रश्न आहेत तुमचे, त्याचे उत्तर पण आज मी देण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बघा तुम्ही त्यासाठी. तर आज आहे गुरुवार आणि आता आमच्याकडे फक्त 2च दिवस आहेत पॅकिंग करायला, कारण की रविवारपर्यंत हे म्हणतात की रविवारी सुट्टी असते मला, मग रविवारी सामान आपल्याला नेता येईल म्हणून इथून पसारा सुट्टी असल्यावर. त्यामुळे मग 2 दिवसामध्ये होईल तेवढी आता पॅकिंग करणार आहे मी. आणि बघूया आता रविवारपर्यंत होते का नाही जाणं, तर किती घाई गडबड होणार आहे. तर पसारा किती म्हणलं ना खूप जास्त लोड येणार आहे, कारण की वरी छतावर तेवढाच पसारा आहे, परत इथं जिन्यामध्ये पण आहे. आता किचनचं मी आज आवरून घेणार आहे. तर सुरुवात कुठून करावं हेच कळत नाही, कारण की काही डब्यामध्ये सामान आहे आणि काही डब्यामध्ये रिकामाचे डबे दाखवते. हे बघा, आता ह्या साईडच्या ह्याच्यात आहे सामान, ह्या याच्यामध्ये म्हणजे काही आहे कमी जास्त. आणि इकडच्या साईडचे आहेत ते याच्यामध्ये पण आहे चिप्स, कशात कशात काय बोटवळे. आता हे ठेवायचे कसे, कारण की एका पिशवीमध्ये 2 किंवा 3च डबे बसतात आणि जागाही होईल, म्हणजे जागा पण जाईल जास्त. रिकामे डबे असते तर ते भरून वगैरे ठेवले असते, म्हणजे एकात एक घालून ठेवले असते. तर मग ते लाईट पण नाही इथं. तर आता मी छतावरती जिन्यावरती जाऊन ह्या पिशव्या घेऊन आले, ज्याच्यामध्ये भांडे गिंडे ठेवता येतात, कारण की बॉक्समध्ये ते नाही व्यवस्थित, बॉक्स पण नाही आता जास्त, आता हे पिशव्यामध्येच ठेवणार आहे. लवकर आला रे, लय लवकर आला.
लवकर थोडी आलं.
1 वाजला. अरे हो की रे, टाइमच कळाला, 1 वाजला.
इझी लय होता मॅथचा पेपर.
इझी गेला. डबा फिनिश केला? सगळं आवडला का? व्यवस्थित जागेवर ठेव बॅग.
तर आता कशात काय भरा हे काय समजत न झाले, कारण की किती पसारा भरत राहिला तर कमी काय होईच ना. आता ह्या साईडला मी इकडे डबे भरून ठेवलेत, हे बघा ह्या पिशवीमध्ये. बाकी ह्या टाकीमध्ये काही चिल्लर भांडे आहेत, चिल्लर भांडे भरपूर आहेत. आत्याला ना खूप जास्त उल्हास होता असे भांडे हे करायचा. हे बघा ह्याच्यामध्ये चिल्लर भांडेच आहेत. मग ह्या टाकीमध्ये पण छोटे छोटे भांडेच आहेत. ह्या डब्यामध्ये पण काही डब्यामध्ये डबे पण हे करून ठेवले ते का ते घालून. हे बघा याच्यात पण चिल्लर भांडे आहेत. तर हे जास्त करून भांडे ना आत्यांना असे भरपूर जमा करून ठेवलेले आहेत. तर हे सगळे मी आता भरून ठेवलेत आणि आता सगळे एका साईडला असे लावून ठेवते.
पहिल्यांदा बार बास्केटमध्ये घेऊन आली.
पहिल्यांदा बास्केटमध्ये घेऊन आली तर काही म्हणते भैया. चला बास्केट जागेवर ठेवा, हातपाय धुवा, फ्रेश व्हा, कपडे चेंज कर, कपडे चेंज करा.
नाही, मला टीव्ही बघा.
टीव्ही नाही आले आले आधी फ्रेश हो, चल कपडे बन, चल लवकर.
नाही,
भैया फ्रेश झाला अगोदर, त्यानं जेवण केलं, नंतर टीव्ही बघितली.
मग टीव्ही.
का?
पहिले कपडे घाल.
हां.
मग ब्रेड पाहिजे.
मग ब्रेड जाम नाही ना?
ब्रेड आणि सॉस.
काय स्पष्ट बोल.
ब्रेड आणि सॉस.
हां. बर.
अजून टीव्ही लावते.
अजून टीव्ही विसरतच नाही का? टीव्ही नको बाळा.
टीव्ही.
तर सगळे डबे पसारा जे आहे ते एका साईडला लावून ठेवलाय. ह्या साईडला इकडं हे दिसायला का नाही बघा, बघा इथं, आणि ह्या साईडला इकडं किचनमध्ये. आणि रोजच्या यूजमधलं जे आहे तर 2-3 दिवस लागणार आहे आम्हाला, ते तसंच आहे वरी पसारा. जसं की स्टोर रूममध्ये पण बघा हे रोजचे लागणारे भांडे आणि इकडं काही डबे आहेत हे. बाकी पूर्ण रिकामं झाले आणि हे रॅक पण रिकामा झालाय. हे बघा. आता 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 काही नाही करणार मी, आता करणार आहे तर आता करायचं आहे प्रक्षिताचं प्रोजेक्ट, कारण की परत मग 2 दिवस ते तीच काही गडबड असेल पसारा हे म्हणजे पॅक करायची आणि मग इथून जायची. पण नंतर प्रोजेक्ट काय होणार नाही तिथे गेल्याच्या नंतर. त्याच्यामुळे म्हणलं चला आता टाईम आहे थोडासा, 6:30 वाजलेत, आता होईल तेवढं प्रोजेक्ट जे आहे प्रक्षिताचं तिला बसून जवळ करून घेते. हां आता हे आपल्याला न्यायला पॅक करून तिकडं. कोणती इंग्लिश आहे तुझी अशी?
पक्षिताची पक्षिताची माझी नाही हँगोवाय.
हां
पक्षिताची न्यू इंग्लिश.
हां
मला खूप छान दे.
काय द्यायचं?
खूप छान.
गुलाबजामुन नाही आपल्याला.
प्रोजेक्ट बनवून मी तर थकले. अर्धा नाही, आता पूर्णच कंप्लीट करावं लागेल ना. मला कंटाळा आला आता. आता पुढचा भैया करल. प्रक्षिताला तर काही कट पण करता येत नाही आणि ते ग्लू गन पण वापरता येत नाही. एक तर आताच मला पोळ आली. हां, पोळती, त्याच्यामुळे तिला काय वापरता येत नाही. पुढचं प्रियान करणार आहे आता, हे ना? करशील ना? तर हे इग्लूचं हाऊस बनवलंय.
याला जास्त मेहनत लागली.
हां, त्याला. आणि दुसरं कुठं गेलं रे? हे एक ही बिल्डिंग. प्रक्षिता तर तिचा टीव्ही बघत बसली ती. प्रक्षिता, चल इथं बस, चल. भैया काय करायला बघ.
आणि
हे टेंट हाऊस आणि हट. हे असे तीन चार घर बनवलेत मी आणि प्रक्षिता तिकडं आरामात टीव्ही बघायली. तर बाकीचं पुढचं राहिलेलं प्रोजेक्ट जे दोन हाऊस जे आहेत ते प्रियान बनवणार आहे, पक्का हाऊस आणि एक कच्चा हाऊस, असे दोन. तर बघूत बनवते का, का कंप्लीट करते का नाही का. ह्या चार हाऊसवर ठेवावं लागते, कारण की आता मला कंटाळा आलाय बनवायचा. पुढचं प्रियान करल. प्रक्षिता, इकडे ये ना. टीव्ही बंद करा आधी, लवकर बंद करा. भैया कसा बनवायला बघ लवकर. तुझा प्रोजेक्ट आहे ना? कोणाचं आहे प्रोजेक्ट? कोणाचं आहे? तुला सांगायचं ना, तिथं स्पीच द्यायची ना थोडीशी. ते टाईप ऑफ हाऊसचं सांगायचं ना तुला. ते वडू नको, तुटल तुटल, राहू दे, राहू दे. सांगतो तुला भैया काय म्हणायचं ते. आधी टीव्ही बंद कर.
माझ्या लाईनीमध्ये येतच नाही.
तिची कबड्डी बघ ना, काला करते.
कबड्डी, आता मी तुला पकडणार. पहिल्यापासून मी तुला पकडणार. नाही, मी तुला पकडणार पहिल्यापासून. कबड्डी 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 कबड्डी.
पाय पकडत असतात ग.
ए, ए,
प्रक्षिता, कबड्डी अशी नसती. हा, असं असं पकडावं
असं पकडावं लागते. लाईन क्रॉस करावं लागते.
ए, प्रियान पडल ती. प्रियान नको.
हा, बरं, चला माझ्या लाईन मध्ये या.
चला.
तू मला पकडणार भागोय.
तर हे दोघं आता मी झोपल्याशिवाय काही झोपत नाहीत. उशीर झालाय आज झोपायला, ते प्रोजेक्ट करण्याच्या नादामध्ये. प्रियांना पण केलंय, पण कंप्लीट नाही केला. बघा त्यानं प्रोजेक्ट. दाखव बरं प्रियान, त्यान इकडं तू केलेलं बघू दे बरं कंप्लीट बाकीचं. प्रियानं फक्त एकच हाऊस केलं, एक पक्का हाऊस पण आहे हे वाला पक्का हाऊस.
मी यायला चल.
आणि सगळं पेस्ट केलं याच्यावर. तर आता ए शांत बसा.
चला.
आजचा व्हिडिओ मग मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. मारामारी करू नका.
चल ना, खेळूत ना.
भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.